नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त असे हे नूडल्स बनवलेत. तर हे नूडल्स ना मी घरीच बनवलेत, अगदी पौष्टिक आहेत, गव्हाच्या पिठाचे आहेत आणि त्यामध्ये ना पालकसुद्धा यूज केलेले आहे. तर मुलांसाठी तर खूप उत्तम आहे. तर ते सगळ्यात आधी ना इथे पालक घेतलेले आहेत मी. पालक ना बारीक चिरून घ्यायचे, चिरून झाल्यानंतर ना धुवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी ते चिरून घेतलेले, चिरून झाल्यानंतर धुवून घेतलेले आहेत. धुवून झाल्यानंतर ना एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ना त्याची प्युरी करून घ्यायची. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेते, त्यामध्ये एक दोन हिरवी मिरची अशा पद्धतीने त्याची प्युरी बनवून घ्यायची. तर ही प्युरी तयार आहे. तर इथे एका भांड्यामध्ये मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे दोन चमचे, त्यामध्ये चिमूटभर मीठ घ्यायचं आहे आणि जे आपण पालकाची प्युरी घेतली होती ती प्युरी त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचे. आपण नॉर्मल चपातीसाठी कशी मळतो ना तशा पद्धतीने इथे पीठ मळून झालेलं आहे. तर भिजत वगैरे ठेवायची काहीच गरज नाही आहे. छोटा गोळा घ्यायचा आहे, लाटून घ्यायचं आहे पुऱ्या लाटल्यासारखं. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही छोटे छोटे मी पुऱ्या इथे लाटून घेते. एकदम गोलाकार आकार नाही आला तरी चालते. तर अशा पद्धतीने इथे मी छोटे छोटे पुऱ्या असे लाटून घेतले. जास्त पातळसुद्धा नाही लाटलेले आहेत आणि जास्त जाडसुद्धा नाहीत, मीडियममध्ये लाटून घेतलेत. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी इथे पाच ते सहाशे छोटे छोटे पुऱ्या बनवून तयार झालेले आहेत. तर इथे मी एक चाळण घेतलेलं आहे, मोदकाची चाळण, त्याला तेल पुसून घेतलेलं आहे आणि जे तयार पुऱ्या आहेत ना ते चाळणीमध्ये वाफून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे मी गॅसवरती पाणीसुद्धा उकळायला ठेवले होते आणि त्या चाळणा चाळणीमध्ये ना आपल्याला ते पुऱ्या ठेवून वाफवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने वाफून झालेले आहेत. वाफवण्यासाठी एक दहा ते पंधरा मिनटं लागतात. थंड झाल्यानंतर काढून घ्यायचे. बघू शकता तुम्ही छान थंड झालेले आहेत, वाफलेले आहेत पुऱ्या सगळ्या आणि त्याला ना अशा पद्धतीने उभे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही सुरीने कट करू शकता किंवा अशा पद्धतीने पिझ्झा कटरने सुद्धा करू शकता किंवा जे आपण करंजी करताना जे चमचा यूज करतो त्या चमच्याने सुद्धा कट केलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने मी इथे सर्व पुऱ्या कट करून घेतलेल्या आहेत, जरासुद्धा एकमेकाला चिटकलेले नाही आहेत, बघू शकता तुम्ही. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवलेले आहे, त्यामध्ये मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत, म्हणजे अद्रक लसूण घेतलेलं आहे, हिरवी मिरची घेतलेलं आहे आणि तेल कढईमध्ये ना मी इथे तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये लसूण, हिरवी मिरची, अद्रक घेतलेलं आहे आणि कांदा घेतलेला आहे. छान परतून घ्यायचं आहे आणि गॅसचं फ्लेम आपल्याला मोठंच ठेवायचं आहे आणि त्यामध्ये इथे मी शिमला मिर्च आणि कोबीज ते सुद्धा मिक्स करते. हवं तर तुम्ही यामध्ये गाजर, तुमच्या आवडत्या भाज्यासुद्धा यामध्ये यूज करू शकता. तर इथे माझ्याजवळ गाजर नव्हतं म्हणून मी इथे कांदा, शिमला मिरची घेतलेला आहे आणि पत्ताकोबी घेतलेला आहे. त्यामध्ये काही सॉस ॲड करून घेते. सोया सॉस घेतलेला आहे, व्हिनेगर घेतलेला आहे एक चमचा आणि शेजवान सॉस घेतलेला आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्यामध्ये मी थोडं ग्रीन चिली सॉससुद्धा मिक्स करून घेतलेलं आहे आणि जे आपले तयार नूडल्स आहेत ना ते सुद्धा आपल्याला ह्यामध्ये मिक्स करायचे आहेत. अशा पद्धतीने आपले हे नूडल्स बनवून तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता तुम्ही जसे अगदी सुटसुटीत असे हे नूडल्स बनवून तयार झालेले आहेत. कसं वाटलं तुम्हाला ह्या रेसिपीचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला